मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर नीता मामी या कथेचा पाचवा भाग सादर करणार आहे. या अगोदरचे 4 भाग तुम्ही नक्कीच ऐकले असतील आणि हो, कृपया आपण ते भाग जर ऐकले नसतील तर आपण आपल्या चॅनलच्या पेजवरती जाऊन मामी या नावाची जी प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये हे चारही भाग तुम्हाला ऐकायला मिळतील. मित्रांनो, हे अगोदरचे भाग ऐकले तर तुम्हाला भरपूर मजा येईल. चला तर तुमचा जास्त वेळ न घालवता आता मी कथेच्या थेट पुढच्या भागाला सुरुवात करत आहे. मित्रांनो, मी आता मामीसोबत गपागप करू लागलो होतो. मला काही जमतच नाही आणि मला त्यातलं काहीच माहीत नाही असं मी सोंग घेत होतो. आणि मामीलासुद्धा आता पुरेपूर कल्पना आली की खरोखरच मी फक्त जे व्हिडिओमध्ये चित्रपटामध्ये पाहिलं आहे तेवढंच मला जमतं आहे, बाकी मी माझ्या मनानं काहीच करत नाही, हे तिला पूर्ण माहीत झालं. मग तिने ज्यावेळेला माझा नळ तिनं सर्वात अगोदर आत घेतला होता त्यावेळेला तिनं भरपूर तूप लावलं होतं, त्याच्यामुळे मला आणखीन जास्तच मजा येऊ लागली. आमचा पहिला खेळ संपला आणि आमचा पहिला खेळ संपला त्यावेळेला माझ्या नळाला पाणी सुटलं. मामीसुद्धा आता एकदम शांत झाली होती, तिचंसुद्धा पाणी सुटलं होतं, तीसुद्धा एकदम थंडगार पडली होती. आता तिचे पाय आणखीनसुद्धा माझ्या गळ्यातच होते आणि मी तिच्यावर पडून होतो. तिने माझ्या कमरेच्या भोवती पायाचा विळखा घातला होता. काय करावं आणि काय नाही मला काही समजत नाही असं मी तिला दाखवत होतो. मी थोडं घाबरल्याचं नाटक करू लागलो. मामी, ते मगाशी पांढरं पांढरं काय आलं होतं? आत्तापर्यंत मी कधी पाहिलंच नाही. मला काही होणार तर नाही ना? तुमचं पण तसंच निघतंय का हो? काय होतं ते? असं अनेक प्रश्न मी तिला विचारू लागलो. माझा विचारण्याचा एवढाच उद्देश होता की तिला वाटायला पाहिजे मला काहीच माहीत नाही. मग तिनं मला एवढंसुद्धा विचारलं, जेव्हा तू हलवतोस तेव्हा त्यातून पांढरं पाणी गळत नाही का? तुझ्या नळाला पाणी सुटत नाही का? याच्या अगोदर तू भरपूर वेळेस हे पाणी काढलं असशील, परंतु माझ्यासोबतची तुझी पहिली वेळ असेल. तसं मी म्हणालो, मला माहीत नाही मामी, मी याच्या अगोदर कधी उजेडात बघितलंच नाही. मी नेहमी बाथरूममध्ये सर्व काही करतो आणि बाथरूममध्ये जात असताना मी नेहमी अंधार असतो. मी जात असतानाच लाईट बंद करतो आणि माझा जो गपागपचा कार्यक्रम आहे, हे 61-62 ज्याला म्हणतात, ते सर्व काही मी अंधारातच करतो. मामी आता बरीच खुलली होती. ती मला हळूच म्हणाली, राजेश, तुला एक विचारू का? मी म्हणालो, हो विचारा ना मामी. मग ती मला म्हणाली, हे सर्व काही तू कुठं शिकला आहेस? तसं मी म्हणालो, म्हणजे मला काय माहीत, मी कुठं काय शिकलो आहे? ती मला म्हणाली, तू बाथरूममध्ये जाऊन हलवतो असं म्हणलास ना, मग ते बाथरूममध्ये जाऊन हलवायचं तुला कोण शिकवलं आहे? आता मात्र मी थोडा घाबरलो.
आता हे नेहा दिदीनं किंवा स्वाती दिदीनं मला शिकवलं होतं, हे मी मामीला कसं सांगणार? आणि मी जर तिला सांगितलं असतं तर आणखीन भलताच कुटाणा वाढला असता. त्याच्यामुळे मी म्हणालो, मामी ते माझ्या एका मला मित्रानं शिकवलं आहे. आमच्या कॉलेजची ट्रिप गेली होती, त्यावेळेला आम्ही सर्वजण बाहेरगावी होतो ना 11 दिवस. त्या ट्रिपमध्येच माझा संतोष नावाचा एक मित्र होता, त्यानं मला हे सर्व काही शिकवलं. सर्वात अगोदर तर कसं हलवायचं हेच मला माहीत नव्हतं, त्याच्यामुळं ह्या शिकण्याचं जे श्रेय आहे ते त्याला जातं. आता मात्र मी साफ साफ खोटं बोलत होतो. माझ्या चेहऱ्यावरून आणि मी बोलत असताना जे चाचरत होतो त्याच्यावरून मामीनं मला हेरलं आणि मामी मला म्हणाली, खरं सांग, खोटं बोलू नकोस, मला लगेच समजते. मग मी म्हणालो, हो मामी, मी एकदा दोनदा संतोषलाच बघितलं होतं कॉलेजच्या कॅम्पमध्ये गेल्यानंतर, परंतु तुम्ही काहीतरी मला म्हणाल म्हणून मी तुम्हाला काही बोललो नाही. संतोषनं मला काही शिकवलं नाही, परंतु त्याचं बघून मी सुद्धा हलवायला सुरुवात केली आणि मलासुद्धा समजलं खरंच मजा येते. मग एके दिवशी मी आणि संतोष नेहमी जवळजवळ झोपत होतो, पण त्या दिवशीची गोष्ट वेगळी होती. मी हलवत असतानाच संतोषनं मला पकडलं आणि मला म्हणाला, तू सुद्धा चालू केला आहेस का हलवायला? तसं मी म्हणालो, हो का, तू एकट्यानंच हलवायला पाहिजेस का? मग तो हसू लागला. मग त्या दिवशी पहिल्यांदा संतोषनं माझा व मी त्याचा, आम्ही दोघांनी एकमेकाचा हलवला होता. मग तर मामी एकदम जाम खुश झाली आणि मला म्हणाली, वाह, अरे तुला तर काहीच माहीत नाही असं तू म्हणत होतास आणि तुला तर सगळं काही माहीत आहे. तेव्हा मी म्हणालो, कुठे काय मामी, त्यानं माझा हलवला मी त्याचा, बस. ह्याच्या व्यतिरिक्त आमच्यामध्ये कुठं काही झालंच नाही आणि तेही एका रजईच्या आत. तसं मामी म्हणाली, तो संतोष नावाचा तुझा मित्र कुठं राहतो? तसं मी ते तिला लगेच म्हणालो, नाही मामी, तो माझा कॉलेजचा मित्र होता आणि त्याचं शिक्षण संपलं, तो गेला निघून, तो बाहेरगावचा होता. माझं क्रॉस चेकिंग करत आहे. मामीला माझ्याबद्दल आणखीन बरीच माहिती पाहिजे काढून घ्यायची होती, त्याच्यामुळं ती माझं क्रॉस चेकिंग करत आहे हे मला समजलं. मग मी मामीला म्हणालो, का मामी, माझ्यावर विश्वास नाही का? मी तुम्हाला खोटं बोलून मला काय मिळणार आहे? मला जे माहीत आहे ते माहीत आहे आणि जे मला माहीत नाही ते तर तुम्ही आहातच ना शिकवायला. आणि मी लटकच हसू लागलो. आता माझ्या हसण्यावर मामी थोडी भाळली गेली. ती लगेच मला म्हणाली, ठीक आहे राजेश, तू जे म्हणतोस ना त्याच्यावर मी विश्वास ठेवते. आणि हो, ही सुद्धा गोष्ट मला समजली आहे की आजचा होता तोच पहिला आहे. मला पण वाटायला लागलं आहे की याच्या अगोदर तू कधी कुठं केलं नसशील. तसं मी म्हणालो, मामी काय राव, काय बोलतायत, अगदी तुमच्या गळ्याची शपथ घेऊन सांगतो, याच्या अगोदर मी कधीच कुणाला केलं नाही आणि मला कुणी करायला पण दिलं नाही. मी चोरून चोरून कधीमधी अशी मजा बघितली. तसं मामीनं लगेच दुसरा धडाका लगावला. मामी लगेच मला म्हणाली, कुणाचं बघितलं आहेस? मग मी आता पुढं काय बोलावं मला काही समजत नव्हतं, म्हणून मी लगेचच म्हणालो, आपल्या घराच्या शेजारचा जो गणू आहे ना, तो गणू आणि त्याची बायको दोघे टेरेसवर करतात. त्याच वेळेला मी माझ्या खोलीमध्ये खिडकी उघडली की त्यांच्या टेरेसवरचा सर्व कार्यक्रम मला माझ्या खोलीतून दिसत असतो. मी माझ्या खोलीची लाईट बंद करतो आणि गणूचा आणि त्याच्या बायकोचा कार्यक्रम मी बघत असतो. आता दोघांच्या घरामध्ये जास्त अंतर नाही, 10 फूटसुद्धा अंतर होत नाही, त्याच्यामुळं अलीकडून पलीकडचं सरळ काही व्यवस्थितपणे बघता येतं.
मग लगेचच मी बोलत असताना मामी मध्येच म्हणाली, मग राजेश तुला मजा येते का रे बघायला? तसं मी म्हणालो, हो ना मामी, खूप मजा येते. मग पुढं लगेच मामीनं आणखीन एक धडाका लगावला. ती लगेच मला म्हणाली, आता खरं खरं सांग, तुला बघायला जास्त मजा आली की करायला? तसं मी घट्ट मामीला पकडलं आणि म्हणालो, काय मामी, करायची मजा काही औरच असते. हे सर्व काही आपल्या स्वतःला अनुभवता येतं. याची मजा म्हणजे जगात असली कुठंच मजा नसेल. ही मजा जी आहे ना ती एक नंबर आहे. बघण्यामध्ये काय मजा असणार? हे फक्त डोळ्याची खुशी आणि आपलं हत्यार उपाशी एवढंच आहे ना. मामी हसू लागली आणि लगेच मला म्हणाली, आता नाही उपाशी, आता तुला दररोज पोटभर खायला मिळणार आहे. तुझ्या पोटाला जेवढं लागतंय तेवढं मी द्यायचं ठरवलं आहे. कारण तुझा जो नळ आहे ना तो खूपच दमदार आहे, त्याच्यात खूपच ताकद आहे. तू माझी एकदम शांती करून टाकलंस, माझी इच्छापूर्ती केली आहेस तू. मी म्हणालो, खरंच म्हणतायत का मामी, खरोखर तुम्ही शांत झालात का? तसं मामी म्हणाली, हो, आणि आणखीन एक गोष्ट तुला सांगायचं आहे जी की गुड न्यूज आहे. आता मात्र मी थोडंसं घाबरलो. गुड न्यूज आणि आता काय सांगणार? आता तर आमचा कार्यक्रम झाला आणि लगेच कशी काय गुड न्यूज सांगलं बाबा, असं मला क्षणभर वाटूनसुद्धा गेलं. मी लगेच म्हणालो, मामी गुड न्यूज आणि कशाची गुड न्यूज, काय मला काही समजत नाही, सांगा ना. तसं मामी म्हणाली, माझ्या ओटीपोटामध्ये जे दुखत होतं ना ते दुखायचं आता क्लिअरपणे बंद झालं आहे. आता दुखायचा माझा त्रास मला अजिबात जाणवत नाही. मी हसू लागलो आणि मी लगेच म्हणालो, मामी तुम्ही धन्यवाद त्या डॉक्टरांचे मानायला पाहिजेत, हे सर्व काही त्या डॉक्टरांना सांगायला पाहिजे. मग लगेच ती मला म्हणाली, मी जाऊ का आता लगेच उठून अशी आणि सांगून येऊ का त्या डॉक्टरांना झाला आमचा कार्यक्रम म्हणून? आणि ती जोरात हसू लागली. त्या खोलीमध्ये आमच्या दोघांचं बोलणं ऐकणारं किंवा हसणं ऐकणारं कुणीच नव्हतं. मी सुद्धा हसू लागलो. मी म्हणालो, मामी जमते, तुम्ही अशा भोंगळ्याच निघा, मी पण येतो तुमच्या पाठीमागं असंच माझा हातात हात धरून. मग मामी म्हणाली, हो ना, तुला जर असं कोणी बाहेर बघितलं ना तर कोणी सोडणारच नाही. कुठली पण महिला किंवा कुठली पण मुलगी तुला लगेचच खोलीत ओढून घेईल. तुझा नळ आहेच इतका दमदार. तसं मी पण मामीला लगेच मागे पडू देणार नव्हतो. मी लगेच तिला म्हणालो, मामी आणि तुम्ही काही कमी आहात का? तुमचे हे गोल गोल टरबुजं, हे हापूस आंबे, हे तुमचं रूप, हे सर्व काही जरी कोणी बघितलं तर तुम्हाला तो अलगद उचलूनच घेऊन जाईल आणि खोलीत नेऊन घपाघप केल्याशिवाय सोडणारच नाही. तुमच्यासोबत कितीही कार्यक्रम केला तरी मन काही भरत नाही. तसं मामी लगेच म्हणाली, अरे हा तुझा आजचा पहिला कार्यक्रम आहे ना, मग एवढ्या लवकर तुझं मन कसं काय भरणार? मी काही बोलण्याच्या अगोदरच तिनं तिचे ओठ माझ्या ओठावर टेकवले. मी शांत बसलो. मग काही वेळ आमच्या दोघांमध्ये पुढचा कार्यक्रम चालू झाला. मामी माझ्या अंगावरून हात फिरवत होती आणि मी सुद्धा तिच्या अंगावरून हात फिरवू लागलो. असा बराच वेळ गेला. आम्ही एकमेकाच्या शरीरावर आता एकदम शांत पडून राहिलो. काही वेळ एकमेकाच्या शरीरावरून हात फिरवल्यानंतर आम्ही आता शांत झालो. मामी मला म्हणाली, थोडा वेळ आराम पडूत का आपण? तसं मी म्हणालो, हो जमते ना. मग मामी मला म्हणाली, तुला खाली झोपायचं आहे का? माझ्या बाजूला झोपणार आहेस का? तसं मी म्हणालो, नाही मामी, माझी तर इच्छा तुमच्या वर झोपायची आहे. ती मला म्हणाली, ठीक आहे, मग कोण नको म्हणले? मी ठीक आहे असं म्हणून मी लगेच माझी जागा बदलली. मी मामीच्या अंगावर आलो आणि एकदम सपशेल आडवा पडलो, एकदम शांत. मग हळूवारपणे काही वेळ गेल्यानंतर मी तिला म्हणालो, मामी, माझं ओझन तुम्हाला आवडते की नाही हो? तशी ती म्हणाली, अरे तुझ्यासारखे दोन घेऊ शकेन मी, त्यात काय एवढं. मग मात्र मला माझं डोकं थोडंसं हललं. मी लगेच म्हणालो, मामी आत्तापर्यंत किती घेतले आहेत? तसं तिनं माझ्या तोंडाला हात लावला आणि लगेच मला म्हणाली, काय राजेश, मी तुला दिलं म्हणजे काय सर्व गावाला वाटत फिरते असं वाटतं की काय? जर द्यायचंच असतं ना तर आत्तापर्यंत खूप जणाला दिलं असतं. नवऱ्यानं कितीही जरी बंदी घातली तरी महिलाला तो अडवू शकत नसतो. नवऱ्यानं बायकोकडे कितीही लक्ष दिलं तर त्याच्या बायकोच्या मनात जर असेल कुठं जाऊन करायचं तर ती बरोबर त्याला चुना लावू शकते. ही गोष्ट लक्षात ठेव. त्याच्यामुळे कधी बंधनामध्ये स्त्रीला ठेवायचं नसतं. स्त्रीला जेवढं बंधनात ठेवल तेवढी ती जास्त बिघडते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. माझ्या सासू सासऱ्यांनी जर मला रिकामा सोडलं असतं तर मी असं काही या मार्गाला गेलेच नसते. मग मी म्हणालो, हो मामी, बरोबर आहे, तुम्ही जे बोलतायत ते मला एकदम बरोबर पटतंय. मग मामी म्हणाली, हो, मी काही चुकीचं पाऊल उचललं आहे असं तुला वाटतंय का? मी म्हणालो, नाही, हे तुम्ही जे काही केलं ते तुमच्या स्वतःसाठी केलं, स्वतःच्या शरीरासाठी, स्वतःची तकलीफ कमी व्हावी म्हणून केलं. त्याच्यामुळं यात वाईट असं काहीच नाही. आणि हो, तुम्ही भरपूर मजेदार आहात, मला खूप आवडलात. मग मामी मला म्हणाली, हे सर्व काही तुझंच आहे, तुला जेव्हा पाहिजे तेव्हा तू ये. मी म्हणालो, मामी मला तर हे रोजच पाहिजे. मग मामी म्हणाली, तुला कोण नको म्हणलं आहे? मग मी म्हणालो, जेव्हा मामा घरात असतात तेव्हा कसं जमणार? तशी ती मला म्हणाली, मी लावते सोय, तुला काय करायचं आहे, तू फक्त चल, तुझी तयारी ठेव. मग मी म्हणालो, माझ्याकडं आणखीन एक ऑप्शन आहे. ती म्हणाली, काय, सांग ना. मग मी म्हणालो, तुम्ही काहीतरी निमित्त करून माझ्या खोलीमध्ये येत चला, आईला काहीतरी पटवा, आईला पप्पाला काहीतरी काम सांगत जा, राजेशकडं काम आहे, एकतर तुम्ही मला बोलवून घ्या किंवा माझ्या घरी या. तशी ती मला म्हणाली, नको रे बाबा, तुझ्या घरी जर आले आणि अशा अवस्थेत सापडले तर काही खरं नाही. माझ्या घरामध्ये जर सापडले आणि माझ्या नवऱ्यानं जरी पकडलं तरी मी मॅनेज करू शकते. तसं मी म्हणालो, कसं काय मॅनेज करणार? तसं ती लगेच म्हणाली, मी त्याला खूप वैतागले आहे, मी त्याला स्पष्ट सांगू शकते, तुझ्याच्यानं जे होत नाही, तू मला जे देऊ शकत नाहीस ते राजेश देतोय, तू तुझं तोंड शांत ठेव. मग मी म्हणालो, नको मामी, असं केल्यानं माणसं डोळ्यावर येतात, आपला जो कार्यक्रम जो आहे तो गुपचूप चालू द्या, कुणाला काही बोलू नका. तसं ती मला म्हणाली, हो बरोबर आहे, मला पण हेच सांगायचं होतं. मी जर तुला सांगू नको असं सरळ बोलले असते तर तू ऐकला नसतास, तू कोणाला का असना काही का असना बोललाच असतास, म्हणून मी तुला या मार्गानं समजावायचं ठरवलं. आणि हो, तू हुशार आहेस, तू लगेचच माझी अडचण समजून घेतलास. तुझं माझ्यासोबत झिंगाट आहे हे गावातल्या सगळ्या लोकांना कळलं तरी तुला काहीच अडचण येणार नाही, परंतु एका स्त्रीचं जगणं मुश्किल होऊन जाईल हे मात्र तू लक्षात ठेव.
मग मी म्हणालो, मामी, आत्तापर्यंत हे सुख मी कधी उपभोगलंच नाही. आत्तापर्यंत अशा गोष्टी मला कधी मिळाल्याच नाहीत. ज्या गोष्टी मला तुमच्याकडून मिळाल्यात त्याचं सुख दुःख फक्त मला आणि तुम्हालाच आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्या दोघांशिवाय तिसरा भागीदार करून त्याचा काय फायदा आणि कशासाठी सांगायचं दुसऱ्याला? नकोच ना. मग ती मला म्हणाली, हो, तुझं म्हणणं पण बरोबर आहे आणि पटतंय मला. या गोष्टी आपल्या दोघांमध्येच राहू दे. हे जे गुपित आहे ते आपल्या दोघांतच राहील. मग मी सुद्धा हो म्हणालो. असं बोलत असताना आमची चर्चा चालू होती. मी अधूनमधून माझ्या हात तिच्या कलिंगडावरून फिरवत होतो. तिचे हापूस आंबे मी माझ्या हाताच्या बोटाने टोकरायला सुरुवात केली होती. त्यांना हळूहळू डिवचत होतो, कधी दाताने चावत होतो. तिच्या आंब्याच्या देठांना मी चावू लागलो. तशी ती मला म्हणाली, राजेश हळू रे, दुखतंय मला, थोडासा त्रास होतोय. तसं मी लगेच म्हणालो, मामी थोडासाच होतोय ना त्रास, आणखीन थोडा होऊ द्या ना, थोडं सहन करा माझ्यासाठी, एवढी पण कळ सोसणार नाहीत का? तशी ती मला म्हणाली, हो मग सुरू चल. मग मी तिला म्हणालो, आता कसं करायचं आहे? तशी ती मला म्हणाली, मग अशी जसं तसंच का, तुला आणखीन काही पाहिजे? तसं मी म्हणालो, नाही मामी, जे मगाशी होतं तेच पाहिजे मला. कारण आता मला तर खूप वाटू लागलं होतं तिच्या घमेल्यावर पण वार करावा, तिच्या टरबुजासोबत खेळावं, पाठीमागच्या बाजूने एंट्री करावी. परंतु मी आत्ताच जर तिला काही सांगितलं असतं तर तिला समजलं असतं मी एकदम परफेक्ट खेळाडू आहे, एकदम पक्का खेळाडू आहे आणि मी तिच्यासोबत खोटं बोलून तिचं सगळं काही घेतलं आहे. ही गोष्ट तिच्या लक्षात आली असती. त्याच्यामुळं मी तिला काहीच न सांगायचं ठरवलं आणि जसं ती म्हणते तसंच तिच्या मनाप्रमाणे मी तिला हलकं हलकं घेऊ लागलो. काही वेळ गेला. मग ती मला म्हणाली, उतर आता खाली, आजी पोझिशन, तुझा नळ आता तुझ्या नळामध्ये पाणी भरलं आहे, तुझा नळ तयार आहे. तसे मी म्हणालो, मी माझा नागोबा तयार झाला आहे तुमच्या बिळामध्ये घुसायला, घ्या ती बीन आणि वाजवा, मला डोलायला लावा तुम्ही. तशी ती मला म्हणाली, ठीक आहे, थांब, तुझा नागोबा डोलायच्या अगोदर मला माझ्या ओठानं तयार करते. मी म्हणालो, हो का, ते काय असते मामी? आता मला सर्व काही माहीत होतं, परंतु मी मुद्दामच तिला म्हणालो, ते काय असते? ती मला म्हणाली, थांब, मला चुंबन घ्यायचं आहे. मी म्हणालो, ठीक आहे, परंतु तिथं कोणी तसं करतं का? ती म्हणाली, तू गप राहा, तू चित्रपटामध्ये बघितलं नाहीस का काय काय करतात ते? मी म्हणालो, मामी तो चित्रपट असतो, त्यामध्ये ज्या नायिका असतात त्या नायिका पैसे घेऊन काही पण करतात. तसं मामी मला म्हणाली, अरे म्हणजे तुला काहीच माहीत नाही, त्यात तर खरी मजा असते. कलिंगडं, हापूस आंबे, टरबूज हे सर्व काही दाखवायच्याच गोष्टी आहेत आणि आयुष्य एकदाच येणार आहे, त्याच्यामुळं पुरेपूर मजा घ्यायला शिक. तुला जे पाहिजे ते तू मला माग आणि मला जे काही माहीत आहे ते मी तुला देईन. तसं मी म्हणालो, मामी मला काहीच माहीत नाही. मग ती मला म्हणाली, मी तुला ह्या खेळातला पक्का खेळाडू बनवीन, चालेल ना? मी म्हणालो, चालेल नाही मामी, धावेल, एकदम पळेल. मग मी पण हसू लागलो आणि मामी पण. मग मामी मला म्हणाली, चला साहेब घ्या पोझिशन.
तुमचं हत्यार उचला आणि करा वार, व्हा सुरू आता. मित्रांनो, मग परत एक खूप मोठा राऊंड आमच्या दोघांचा झाला. मी मामीला एकदम तृप्त केलं. माझ्या गावरान दणके ते ठोके घेऊन मामी खूपच तृप्त झाली. 2 राऊंड झाल्यानंतर मामी आता पूर्णपणे थकली होती. मग ती मला म्हणाली, बस झालं आता, आजच्या दिवसाचा कोटा पूर्ण झाला. आज जवळजवळ कितीतरी वर्ष झाली असतील मी आत्तापर्यंत असं सुख घेतलंच नाही, मला हे मिळालंच नाही. तुझे मामा आहेत ना, ते 2-4 दणक्यातच दमतात. मी पेटायच्या अगोदरच त्यांची वात विझलेली असते. काय करणार, माझा पण नाविलाज आहे, म्हणून तुला घ्यावं लागते. मित्रांनो, आपला वेळ संपलेला आहे म्हणून मी इथं कथा संपवतो. इथं कथेला मी थोडंसं थांबवत आहे. जे काही घडलं ते कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व काही मोफत आहे यार. मी एवढी मेहनत घेऊन तुमच्यासाठी कथा बनवत असतो आणि तुम्ही मात्र एक साधं लाईक करत नाही, एक कमेंट करत नाही. तुम्ही कथेला लाईक केलंच असेल. Bye bye.